Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
हुन्नर गावामधील नागराबाई सोनवणे यांच्या अंत्यविधीच्या वेळेस आरोपी मल्लिकार्जुन सिद्धा बाळशंकर याने विश्वनाथ बाळशंकर यांच्यासह इतरांच्या अंगावर रॉकेल टाकल्यामुळे विश्वनाथ बाळशंकर आणि तम्मा बनसोडे यांचा आगीमध्ये होरपळून मृत्यू झाला. तसेच या आगीमध्ये दोन ते तीन जण जखमी झालेत. या संदर्भात सदर आरोपीवर गुन्हा दाखल करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आलं असता सदर प्रकरणात सरकारी पक्षातर्फे पंधरा साक्षीदार तपासणी करण्यात आली. यावेळी जिल्हा सरकारी ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी न्यायालयात युक्तिवाद केला असता कोर्टाने सदर युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने सदर आरोपी मल्लिकार्जुन सिद्धा बाळशंकर यास खुनाच्या आरोपाबाबत दोषी धरून त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आणि पस्तीस हजार रुपयांचा दंड देखील ठोठावलाय. या दरम्यान जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना या संदर्भात अधिक माहिती दिली.
मल्लिकार्जुन सिद्धा बाळशंकर याला खुनाच्या अपराधाखाली दोषी धरून आज रोजी जन्मठेपेची शिक्षा आणि पस्तीस हजार रुपये दंड असा सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा सत्र न्यायाधीश श्री डी के अनभुले साहेब यांनी सुनावलेला आहे. याबाबत हकीकत अशी की दिनांक तेरा दोन दोन हजार सतरा रोजी हन्नूर गावामध्ये नागराबाई सोनवणी ही मयत झालेली असताना गावातील सर्व लोक स्मशानभूमीमध्ये अंत्यविधीच्या कार्यक्रमासाठी जमा झालेले होते. त्याच्यामध्ये हा आरोपी मल्लिकार्जुन बाळशंकर त्या ठिकाणी आला आणि त्याचा लहान भाऊ मयत विश्वनाथ बाळशंकर हा सुद्धा त्या ठिकाणी मयतला आला होता. सरण जळत असताना या आरोपी मल्लिकार्जुन बाळशंकर याने सरणाच्या पलीकडे त्याचा छोटा भाऊ हा विश्वनाथ उभारलेला असताना सरणावर रॉकेल मारायचे सोडून डायरेक्ट त्यानं रॉकेल त्या आरोपीच्या अंग त्या जो त्याचा छोटा भाऊ होता त्याच्या अंगावर रॉकेल फेक फेकलं आणि त्यातून आगीचा भडका उडून हा जो विश्वनाथ बाळशंकर हा मयत झाला आणि त्याच्या शेजारी उभारलेला तम्मा बनसोडे हा देखील गंभीररित्या भाजून तो देखील चार दिवसाने मयत झाला. त्यानंतर आजूबाजूला असलेले तीन लोक त्या ठिकाणी ते सुद्धा गंभीररित्या जखमी झाले. जे जखमी होते आणि जे दोन लोक मयत झाले ते मरणापूर्वी त्या लोकांनी मृत्यूपूर्व जबाब पोलिसांसमोर दिलेला होता की त्याच्यामध्ये हा विश्वनाथ बाळशंकर याने जबाब दिला होता की यानं या आरोपीनं जाणून बुजून रॉकेल माझ्या अंगावर टाकलेला आहे, त्याच्याविरुद्ध माझी तक्रार आहे. त्यामुळं पोलिसांनी या आरोपीच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, तीनशे चार, तीनशे सदोतीस आणि तीनशे अडोतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि तपास पूर्ण करून या आरोपीच्या विरोधात सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं.
सदर प्रकरणामध्ये सरकारच्या वतीने एकूण पंधरा साक्षीदार तपासण्यात आले. त्याच्यामध्ये पाच नेत्र साक्षीदार, वैद्यकीय पुरावे, न्यायालयासमोर झालेला जबाब, मृत्यूपूर्व जबाब या सर्व गोष्टी सरकारच्या वतीनं न्यायालयासमोर मांडण्यात आल्या. आणि युक्तिवाद करताना आम्ही असा युक्तिवाद केला की शेतीच्या कारणावरून हा आरोपी मल्लिकार्जुन आणि मयत विश्वनाथ या दोन्ही भावामध्ये वाद होता आणि त्याचं वैमनस्य होतं आणि त्याचाच राग मनात धरून या आरोपी मल्लिकार्जुन बाळशंकर याने त्याचा लहान भाऊ विश्वनाथ बाळशंकर याच्या अंगावर मुद्दामून रॉकेल फेटून रॉकेल फेकून त्याचा जाळून खून केलेला आहे असा आम्ही युक्तिवाद केला. आणि न्यायवैद्यक प्रयोगशाळेचा अहवाल जो होता की ज्या आरोपीच्या अंगावरचे जे कपडे होते त्या कपड्यांवर पूर्णतः रॉकेलचा वास येत होता, हे न्यायवैद्यक प्रयोगशाळेच्या अहवालामध्ये आलं. घटनास्थळाचा पंचनामा, इतर पंचनामा, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, इतर परिस्थितीजन्य पुरावे हे सर्व आम्ही न्यायालयासमोर मांडले आणि या सर्व गोष्टींच्या आधारे या आरोपीने सदरचा अपराध केलेला आहे, त्यानं याचा खून केलेला आहे, ही गोष्ट आम्ही न्यायालयासमोर सिद्ध केली. सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून आज रोजी मेहरबान कोर्टाने हा आरोपी मल्लिकार्जुन बाळशंकर याला खुनाच्या अपराधाखाली दोषी धरलं आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. खरं तर सरकार पक्षाच्या वतीने याच्यामध्ये दोन मर्डर आणि तीन गंभीररित्या जखमी असलेले लोक असल्यामुळं त्यांचा अटेम्प्ट टू कमिट मर्डर असा युक्तिवाद करून फाशीची शिक्षेची मागणी करण्यात येणार होती. परंतु हा जो आरोपी आहे हा वयाने साठ वर्षाचा असल्याने, तो वृद्ध असल्याने त्याला फाशीची शिक्षा मागणं योग्य ठरणार नाही. त्यामुळं सरकार पक्षानं त्याला जन्मठेपेची शिक्षेची मागणी केली.
सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट एम बी अनपट यांनी काम पाहिलं.